कर चिल कर चिल कर चिल कर चिल कर राग तुझा हिल कर हिल कर हिल कर
नमस्कार, आपण आज रायगड गडावर जाणार आहे बघण्यासाठी, फिरण्यासाठी. तर आपण पुढे व्हिडिओ करू. आता इथे आहेत जमलेले आहेत, थोड्याच वेळात आपण निघतोय. आता आम्ही इथून निघतोय, गड चढायला घेतोय. आपण आता गडावर चढायला घेतलाय.
तुम्ही स्टार्टिंगला नाही, स्टार्टिंगला पाया पडू.
सतराशे
फूट वरती रे, काय रे.
ती पिंड आहे ना ग शंकराची, ती ती तो चौकोन आहे कुठे ग? हा हा हा. इथे भरपूर गर्दी होती, तर आपल्याला काही जास्त व्हिडिओ फोटोज काढता आलेले नाही आहेत, पण मी व्हिडिओच्या शेवटी थोडे फोटो शेअर केलेले आहेत. भरपूरच गर्दी होती तिथे, म्हणून आम्ही तिथे काही जास्त थांबले नाही. आम्ही पुढे फिरून घेतलं, बघितलं सर्व आणि जे काही फोटो काढता आले मला ते मी तुमच्यासोबत शेअर केलेले आहेत व्हिडिओच्या शेवटी.
बघा, आपण हा किल्ला तुम्ही बघतोय, बघतात ना, रायगड किल्ला आहे हा. हे त्याच्या पाठचा आहे. तर पाठी आम्ही इकडे असे सगळे आमची पब्लिक बसलेली आहे. ते आम्ही असं थकलोय आता. आलेली आहे, आली आली आली. आता बघा काय सांगते, <laughs> व्हिडिओ काढत होते.
आम्ही गड डोंगरच राहणार, साखर शुभाच होणार.
डोंगर चाकर शिवबाच
वाड्यामध्ये आपल्या लाडक्या राजांनी जो अखेरचा श्वास सोडला ते अति पावित्र्याचं म्हणजे ठिकाण म्हणजे हा राजवाडा. हार वाहिलाय बघा, तिथे महाराजांनी प्राण सोडला. ही तारीख म्हणजे तीन एप्रिल सोळाशे ऐंशी ला महाराजांचं निधन इथे झालं, पण समाधीला
ते तिथे त्यांनी
जगदीश्वराचं मंदिर आहे.
पाया पडून.